होय वा.
काय काय
आता काय म्हणतोय भाऊ? नेमका भाव काय म्हणतोय तुमचा?
भाव म्हणतोय घराला सगळी मला यादी वाचून दाखवतोय.
हा,
सात लाख बेचाळीस हजार नुसत्या घराला गेले तर आणि पाच पन्नास लाईटीचं पाच पन्नास हजार, बाकीचं काय सामान ही पैसा अजून मांडला नाही म्हणतो होतं.
एवढे पैसे जाते का? ही बंगला आहे का? मानला नाही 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 मांडून ठेवायला त्याला तारखा लिहिली का? बघितलं का तुम्ही नीट? नीट तारखा लिहिली का? बघितलं का?
वही तर मला ती नवीन क्रिंगाट दिसती आणि वहीने आकडे टाकून सगळ्याला कोणा कोणाला दिले एवढं लिहायला दिसतंय.
हा हा,
तारखा बिरका काय नसते.
मग नाही नाही तुम्हाला खरं वाटतंय का लिहिलंय ते?
ही मला तर तारखा नाही म्हणलं लोक खोटा असू शकतो. त्यांना अंदाज पंच लिहिले, त्यांना अंदाज पंच
अहो मला तर वाटतंय ही मुद्दा म्हणू का घर ह्यांना फोडायचं, एकत्र राहायचं नसल्यामुळे ही मुद्दा म्हणून करते ती. हो का? तुम्हाला एवढं हे करायचं असलं तर एकत्र राहा म्हणावं. तुम्ही रगीलपणात वागू नका.
नाही नाही, त्यांनी
एकत्र वागला तर आता घराच्या बाहेर निघण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही म्हणावं.
त्यांनी काय केलं, पैसे वाढवून म्हणले.
कशाच पैसे? अहो एवढे पैसे जाते काय बंगल्याला? एवढा बंगला माणसाचं बांधून होईल की नाही मारदा? आ पत्र टाकले ते असलं फुटकं आहे मध्ये दुसरंच लावलं या. कशाच बांधते ते ह्याला एवढं पैसे गेलं म्हणून सांगते ती. ए खरं काय नाही, खरं काय सकट नाही, मनानं प- मांडलेलं आहे. आणि वही किरी काय नुसती कागदातली काढलेली वही आहे. आ वही असते तर चांगली दावली असते ना, फाटक्या तुटक्या वहीवर लिहायचंच मग.
आणि महत्वाचं म्हणजे तारीखच नाही, तारीख नाही,
आणि मेन म्हणजे तारीख नाही. तुम्ही तारीख का बरं टाकलाय? नाही नाही, तारीख काय तिथं हा, लक्षात येत नव्हतं का?
तारीख पण नाही आणि कोणत्या वारी दिली ती वार बी नाही.
वार बी नाही, तारीख बी नाही. आणि याला इटाला एवढे पैसे गेलं आणि सिमेंटला एवढे गेलं. सिमेंटला एवढे पैसे जातात आहे का या जगात तरी? आता एवढी माणसं बंगला बांधते ती, सलाप बांधते ती, आ त्यासनी आता विचारावं लागेल मला जाऊन. मग त्यांच्याकडून मला कळलं म्हणजे नाही नाही, त्यांना ज्यादा जातोय का कमी जातोय ही कळल्याशिवाय मग त्यांना बोलायचं नाही मला. आणि मला आता कुणाचं घर धुंडावं लागेल तेव्हा मला माणसाला कळलं सिमेंटची पोती कितीला असतंय आणि कितीला असतंय. आ नाही नाही, आता कळलं का नाही भाव काय आहे ती?
काय
नाही कळलं तुम्हाला?
मला म्हणतो मसरण शेरड निमिती. म्या म्हणलं त्याला एक गुंठा मिळणार नाही शेरडा मिळणार.
नाही नाही, मी तर एक शेळी देत नाही, एक रीड सकट देत नाही बारकी म्हणावं. आ आणि म्हणते अजून काय मी काम केलं.
म्या अरे म्या
अगं डोंबऱ्याचं केलं, मी दोन महिने काम केलं की मी केलं म्हणून धावते तिथं. आ ये बाई का सजने धावत तुला आता म्हणा, ये माझ्या समोर आता.
ए ती कायमस्वरूपी फिरायला गेली ती, जेवढं पैसे येईल तेवढं फिरून घालवलेलं.
नाही नाही, फिराय गेली, पैसे मिळवून आले, तुम्हाला खाया घातलं. अहो तुम्ही तर लय आतल्या गाठीत आहे. भावासंग गुलू गुलू गप्पा मारायचा, भाव माझा चांगला, काळजा तुकडा घुसला ना काळजा तुकडा. आ आता कसं होतंय? अहो धोका देतो, पक्का भाव पक्का वैरी. ही म्हणायचं एवढे जोरात ठेवा. तुम्हाला काय वाटतं?
सक्का भाव पक्का वैरी झाला.
मग तेच म्हणते तर सख्खा भाव पक्का वैरी असतोच.
म्या भावावर मी भावावर लय मोठा विश्वास ठेवला.
ती विश्वासघात झाला अजून.
मी कुठेही फिरायला गेलो नाही.
अजून बी काय नाही.
मी कुणाच्या पै पाहुण्याला गेलो नाही, फिरायला गेलो नाही, काय नाही. सगळं गबाळ यांनी आपला पास केला.
लंपच केलं केलंच नाही. आता तुम्ही ना आता म्हणायचा प- पोरा पोरगं येतं का सगळं आता काय मला माहिती, पण मेन म्हणजे आता सगळं बी हे जायचं आणि मी माझं पैसे हाणता येतं. मग हे घर कसं होतंय? एवढं घर गेलं पैसे, मग काय केलं नेमकं? काय केलं आ यात बंगला बांधून झाला असता कसला. म्हणून म्हणत होते, भावा संग तुम्ही राहू नका, घर बांधू नका, वायला राहा. हे मी घर बांधणार, फकड्या घर बांधणार आणि तुझ्या ईर्ष्यू बांधणार. आणि माझ्याच ईर्ष्यू तुम्हाला बाहेर काढलं भावानं. बघा बघा वेळ काय आली तुमच्यावर. आ आणि बोलता इथं मला अजूनही मला तुमचं काय घेणं नाही. नवऱ्याला घराच्या बाहेर हाणून काढलं तरी मला काय घेणं नाही, कारण मलाच माझ्यासारखं मना मनाचं नवऱ्यानं ऐक नाही, त्यामुळं मला काय नवऱ्याची किंमतच नाही. नवऱ्यानं केव्हा माझी किंमत केली ती नवऱ्याची आता किंमत करू मी? आ नवऱ्याला अजून लय बघायचं आहे. अजून भावानं काय काय केलंय, कसं कसं भाव काय काय करतोय हे बघायचंय अजून. हा अजून काय नाही झालं. असं बसायचं नुसतं. आ भाव बसलाय जरा वेळ, शर्ट घेऊन जावं, मसर घेऊन जावं, असं नाही का बा टकुरीत थोबाडात आलं गेलं नाही शर्ट सोडून घेऊन. आ आणि आता वाहिलं मागा येतं या मला निमी शर्टन निमी मसरण. आ द्या ना भावाला सगळ्यात खंडवा, बसा बोंबलत.
माझं गुडघं गळ्यात आहे. मी जन्मल्यापासून मसरांचे राहतोय, त्यामुळे मी कोणाला देतच नाही. मी जगायचं कशावर त्याला देऊ?
अहो जगायचं मग ते जगायचं कशावर माहिती ते म्हणते मग आम्ही जगू कशावर?
मग ते साठवून पैसे ना.
नाही नाही मग तुम्ही म्हणले की साठवलं नाहीत पैसे.
आतापर्यंत मी गबाळ साठवलं ना.
नाही नाही आधी म्हणत होता ना लय साठवलं नाही.
माझा हिशोब तो तारखा नाही टाकले, मग माझा हिशोब उडला.
विश्वासघात केला भावानं. हे अजून अजून काय नाही.
मोठा हिशोब.
अजून बघा की कसं कसं येते रे दिवस. हा बेताडावर तुम्ही टकुरी आपटली तरी तुम्हाला काय का आता किंमत नाही. हा. मस्त पाणी पाजायचं काय जनावरांना, मस्त काय इटा काय द्यायचं, काय पाटे टाकायचं, शिमिडी पोती काय दाना दाना आपटायचं. काय माझ्या फुन्न ताल होता नवऱ्याचा. ह्या नवऱ्याचा ताल जिरला गेला ताल. आता आता असं मुंडकट ह्याच्यात घालून बसायचं आलं. आ आता आता टकुडे तुम्ही किती आपटली तर आता कोण तुम्हाला किंमत देत नाही एवढी ध्यानात ठेवा. अं. तुम्ही लय कोण येत आहे, त्यामुळे मला तर माहित आहे थोडी सकट तुमची येत नाही.
कारण माझ्या मनाजोगं वागा म्हणतो तुम्ही. अहो आपण दोघं वाहिलं राहाव. नवरा नवरा ती नवरा आणि बायको ती बायकोच असती. शेवटी भाव नसतो, भाऊजाई कोणाची नसती. आ भाऊजाई कशी भावाच्या लगेच कडने बोला येते. मी राखली ती जनावर, नवऱ्यान नसली राखली तर. अगं बाई एकट्यानं करण्यात आणि दोघांना करण्यात लय फरक असतो बिचारे. तुला काय माहिती अजून? तुला वाटतंय नवरा आपला पैसा दडवून ठेवल्या ती निघतोय हळूहळू आपलं चैनीत खाया भेटतंय. आ आजारी पडती जाते, सलाईनी लावून येते आज. तुझ्या पैसे पैसा आहे म्हणून जाते आज. आ मी नवऱ्या संग गेली की ना लगेच तुझ्या नवऱ्यानं भांडणं चालू केली त्या दिवशीपासून. त्यांना वाटत मला मरून द्यावा बाई. आ म्हणजे हिला दवाखान्यात नेऊन म्हणून ह्यांनी असा खेळ केलाय. आ म्हणजे तुम्ही दोघं एक व्हा आणि आम्हाला भांडणं करून आम्ही ही उद्या असं माणसानं कोणीच बरं का कोणीच ही होऊ नये. आ दुसऱ्याचा वाईट व्हावं आणि आपलं चांगलं व्हावं असं कवाच भावना नसून. आ आता झोपून काय उपयोग आहे तुमचा? काय सगळं उपयोग नाही. आता टेन्शन घ्यायचं नाही, आता उलट चांगलं झालं म्हणायचं. भाव माझा काळजात तुकडा आहे म्हणायचं अजून. काळीच फाडून भावाला माझ्या काळजात ठेवीन म्हणायचं. काळजात कोरलंय माझ्या भावाचं नाव भाव म्हणायचं डायरेक्ट. हाय का नाही? आ आता काय झोपायचं मीच घेताय वे. किती या नवऱ्याच्या अंगात कळ आहे बघा, कसं डोळं झाकून ती दगड कसा एका जाग्याला बसतो तसं बसले ते. आ पाकच येड्यागत. ही सगळं सामान काढायचं या घरातलं, ही सगळं ठेवलं या. हा पण अजून ह्याच्या वेळ आला नाही. चटण्या ठेवते इकडं, सगळं इकडंच ठेवते. ठेवू द्या म्हणते आपले गप बसले मी. पण एक दिवस सगळंच मी तिथं काढते. आ कसं करायचं नेमकं आता कसं आहे तुमचं नियोजन मला सांगा.
आता काय नाही, आपली ती मसरा शेड राखायची बा.
हो का? मी तुम्ही माझ्या विश्वासावर असाल पण मी तुम्हाला शर्ट राखू शकत नाही. मसरा सकट राखू तुमच्या सगळं येऊ शकत नाही मी. हा टाका इकून, इकून टाका.
ए मी इकून टाकल्या काय करू तू तू सुद्धा मला ताप द्यायचं नाही,
कुणा उपकार करत नाही तुम्ही. हा उपकार करत नाही माझ्या तुम्ही आधीच म्हणलंय म्या.
तू सुद्धा मला ताप द्यायचं नाही.
हा काय?
मी मी सगळे इकून टाकून नाव टाकून मी निघून जाणार.
आ नावावर टाकायला भावानं गबाळ गुंडाळलं आणि तुम्ही जनावरांचं खळगं टाकायला हो. आ काय तुम्ही बोलताय माझ्यापाशी राव रावचं? ए मला कुणाचं पटत नाही. हा, हा.
तुला पटत नाही तर नाही जा निघून येत नाही.
मी तुम्हाला जनावर अजून राखू लागत नाही. नाही म्हणजे नाहीच राखू लागणार.
मी इकून टाकणार.
ठीक आहे की बोलवा बोलवा या पाणी टाका इकून. काय कोणाला घेण देण नाही. हा आणि तुम्ही जनावर इकडे बाहेर पैसे मागायला.
उगाच नाटकं करू नका.
ए माझा माझा निम्मा पैसा दे म्हणून येतोच लगेचच. आ एका मागे एक जोडी येतीयच. द्या माझं माझं पैसे. आम्ही केलेलं आम्ही राखलेलं. आ आम्ही टाळ्या वाजू का बोंबलत बसत होतो. आ हे करत होती. आता टुकडी आता काय घेणं देणं नाही. सोडा जनावर, जनावर पाहिजे ना तुम्हाला, सोडा. मी येत नाही ना काय आता.